श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा. तर या दिवशी पौर्णिमा म्हटलं तर काही ना काही उपाय हे केले जातात. या दिवशी काही उपाय त्याचबरोबर सेवा जर केले तर त्याचे निश्चित असे फळ जे आहे ते मिळतं. तर घरात पैसा टिकवणारे जे उपाय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत शेअर करणार आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय जे आहे ते करायचे आहेत. मग त्यामुळे तुमची आर्थिक भरभराट जी आहे ती होणार आहे. बघा, कितीही पैसा घरात आला तरी देखील तो टिकत नाही किंवा पैसा घरात येत नाही. आलेला पैसा हा त्याच्यापेक्षाही घरात जास्त खर्च होत असतो. तर त्यासाठी हा असे काही उपाय जर केले तर त्याने नक्कीच माता लक्ष्मी जी आहे ती घरामध्ये स्थिर राहते. पौर्णिमा म्हटलं तर पौर्णिमाची तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तर या दिवशी विष्णूंसह माता लक्ष्मीची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी देखील नांदते. त्याचबरोबर काही उपाय जर केले तर त्याचे निश्चित असे फळ प्राप्त होत असते आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगतीही होत असते. तर काय उपाय करायचा आहे, अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा. धार्मिक शास्त्रात या दिवसांना बघा, अमावस्या झालं, पौर्णिमा झालं तर त्या दिवसांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, अगदी तेव्हा आपण काही ना काही उपाय जे आहेत ते करत असतो. काहीच दिवसात बघा येणारी ही माघ पौर्णिमा ही खास मानली आहे. या दिवशी भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी नांदते असं देखील म्हटलं जातं. तसेच बघा, आर्थिक भरभराटीसाठी या दिवशी काही विशेष उपाय जे आहे ते करायचे आहे, जेणेकरून संपूर्ण कुटुंबाची प्रगती जी आहे ती होणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी बघा, तुम्ही जर सत्यनारायण पूजा करत असाल तर ती नेहमीच्याच म्हणजे प्रदोष काळात ही सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करायची आहे. सर्वात प्रथम सत्यनारायणाची पूजा केल्यानं आर्थिक समस्या ह्या नक्कीच बघा दूर होत असतात.
तर पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करण्याचा हा दिवस आहे. तर हा प्रदोष काळातही सत्यनारायण केलं जातं. त्याचबरोबर बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजासमोर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. यानंतर देवघर आपलं ती देखील नित्यसेवा जी आहे, नित्यपूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, पौर्णिमा म्हटलं तर या दिवशी घरातील बघा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर बघा अगदी तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, तोही नसेल तर अगदी महालक्ष्मीचा कुठल्याही देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. किंवा अगदी बघा अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तुम्ही या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर देखील कुंकुमार्चन सेवा करू शकता. कुंकुमार्चन सेवा ही देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी कुंकुमार्चन सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. कुंकुमार्चन सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर त्या कुंकवाचं काय करावं याची देखील संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. त्याचबरोबर बघा, कुंकुमार्चन ही सेवा झाल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी बघा तुमच्या देवघरात जर कवड्या असतील तर त्या कवड्यांची देखील सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी 11 पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आहे. कारण कवडी ही आपल्या सर्वांना माहीत आहे माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. आणि पूजेनंतर ह्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या घरातील किंवा तुमचं ऑफिस असेल, व्यवसाय करत असाल तर तिथे बघा त्या दुकानाच्या तिजोरीत तुम्हाला ह्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. यामुळे आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या तुमच्या हळूहळू दूर होतील. त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडाला देखील पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्याला पूजनीय मानलं जातं आणि माघ पौर्णिमेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसह या पिंपळाच्या वृक्षाची आवर्जून पूजा करायची आहे. त्या पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. यामुळे देखील आर्थिक समस्या ज्या आहे त्या तुमच्या दूर होतील. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी पूजेनंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना पांढऱ्या पदार्थांचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. जसं की बत्ताशे आहेत, खीर आहे. पौर्णिमा म्हटलं तर खिरीचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. मग तुम्ही तांदळाची खीर करा, मखाण्याची करू शकता, शेवयांची, अगदी कुठलीही खीर केली तरी चालणार आहे. परंतु या पौर्णिमेच्या दिवशी खिरीचा नैवेद्य जो आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर बघा, या पौर्णिमेच्या दिवशी गरजू व्यक्तींना पांढरे वस्त्र दान केल्यास देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. मग तुम्ही काहीही बघा पांढरे वस्त्र दान करू शकता. त्याचबरोबर पांढऱ्या दुसऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील दान करू शकता. दानाला देखील पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व आहे. दान केल्यानं पुण्य देखील वाढतं आणि आपल्याला ज्या काही बघा समस्या आहेत घरातील त्या देखील याने दूर होत असतात. त्यामुळे फक्त दान करत असताना गरजू व्यक्तींनाच दान करायचं आहे. अशा व्यक्तीला की खरंच त्याला त्या गोष्टीची गरज आहे अशा व्यक्तींनाच दान करायचं आहे. त्यामुळे घरात समृद्धी नांदते, घराची भरभराट होते असं देखील म्हटलं जातं. तर पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काही ना काही यथाशक्ती जे काही शक्य होईल त्या वस्तूचं दान तुम्ही केलं तरी चालणार आहे. त्यानंतर बघा देवघरामधील बघा आपण 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 माघ पौर्णिमा ही सुरू होईल, तर 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 पौर्णिमा ही संपणार आहे. तर या दिवशी या उपाय जे आहेत ते सेवा देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता, कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. बघा, श्री महालक्ष्मी अष्टकम हे तुम्ही 11 वेळा पठण करा, 21 वेळा पठण करा. नाही शक्य झालं तर किमान एक वेळा तरी आवर्जून पठण करा. माता लक्ष्मीला श्री महालक्ष्मी अष्टकम अत्यंत प्रिय आहे, तिची आवडती सेवा आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्राचा जप करा. जे शक्य असेल त्या सेवा आणि उपाय आवर्जून करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मी जे आहे ती तुमच्यावर तिचा कृपा आशीर्वाद राहील आणि घरात देखील तिची कृपा होईल, कुटुंबाची प्रगती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.